नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला लांब बाहीवर डिझाईन कशा पद्धतीने करायचं आहे आणि त्याची स्टिचिंग कशी करायची आहे ते दाखवणार आहे. अशी बाही शिवल्यावर समोरच्या बाजूला कसं शिवायचं आहे तेही इथं मी डिटेलमध्ये सांगणार आहे आणि शिवून दाखवणार आहे बघा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ब्लाऊजवर आता लांब बाहीची डिझाईन करायची आहे. तर याला काट आहे. तर बघा खालच्या साईडला मी किती अंतर घेतलेलं आहे, पावणे पाच इंच मी हे खाली अंतर सोडलेलं आहे. साडेचार इंच अंतरावर काट आहे आणि त्याच्यावर मी एक पाव इंच जास्त घेतलेला आहे. तर बाही लांबी आहे साडेदहा इंच आणि बाहीची घडी घ्यायची आहे आठ इंच. तर इथं बाहीचे माप बघा, तर वरच्या बाजूला मी दीड इंच सोडलेला आहे आणि खालच्या साईडला बघा पावणे पाच इंच सोडलेला आहे, कारण की साडेचार इंचाचा ब्लाऊजचा काट आहे आणि वरी थोडं शिवणात जाणार आहे म्हणून मी पावणे पाच इंच अंतर घेतलेलं आहे. आणि मधलं जे अंतर आहे ते मधल्या डिझाईनसाठी मी बघा साडेचार इंच लांबीला घेतलेला आहे आणि सव्वा एक इंच आडव्यामध्ये घेऊन सेंटरला बघा असा पाकळीचा आकार देऊन अशी कळी कट करून घ्यायची आहे. आता इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून ही कळी जशास तशी शिवून घ्यायचं आहे. बघा साईडने उगू थोडंच अंतर धरायचं आहे आपल्याला शिवणात आणि जशास तसा अगोदर शिवून घ्यायचं आहे या कळीलाच. बघा इथं कळी व्यवस्थित शिवून घ्यायची आहे. एवढं शिवून झाल्यावर इथं आता बघा व्यवस्थित शिवून दोरा साईडला घ्यायचा आहे, कापड साईडला घेऊन दोरा कट करायचा आहे आणि मधलं जे अंतर आहे ते बरोबर कट करून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला असं थोडंसं कट देऊन घ्यायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित कट करून आता याला कडेनी कट द्यायचे आहेत. बघा जवळजवळ जवळजवळ कट द्यायचे आहेत. मैत्रिणींनो, ही डिझाईन करते वेळेस आपल्याला कॅनव्हास पेपरची इथं गरज लागणार नाही. तर बघा बिना कॅनव्हास पेपरची मी ही डिझाईन तुम्हाला तयार करून दाखवत आहे. तर इथं जवळजवळ कट देऊन झाल्यावर काय करायचं आहे आपल्याला, वरचा जो अस्तरचा कपडा आहे हा तर आतल्या बाजूला खालून घ्यायचा आहे. बघा बघा अशा पद्धतीने कपडा वरून खाली घ्यायचा आहे. तर ही आता सव्वाशे बाही आहे. आता बघ इथे किती छान कपडा आता सव्वाशे झालेला आहे. तर आता याला काय करायचं आहे, या कळीला शिवून घ्यायचं आहे, एकदम कडेने शिवायचं आहे. बघा जास्त अंतर घ्यायचं नाही शिवणात, कडेने टीप टाकायची आहे. आता अशी टीप टाकून झाल्यावर पुन्हा काय करायचं आहे बघा आपल्याला आता समोरचा पार्ट कसा जोडायचा आहे. आता समोरून जसं आपण आपली बाही शिवून घेतो त्याच पद्धतीने इथं शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही ही डिझाईन नक्की शिवता येईल. तर इथं काय करायचं आहे, आता कपडा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. बरोबर करून झाल्याच्या नंतर आता बघा वरच्या साईडने मी असं गोल गोल करत आलेलं आहे. आता इथं मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकावर ठेवून बघा शिवून घेतलेला आहे. वरून गोल करत आलेला कपडा या दोन्हीच्या मध्ये आहे आणि समोरच्या बाजूने अशी एक टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे इथली शिलाई ही लॉक होईल. बघा आतल्या बाजूने शिलाई गेल्याच्या नंतर आपण जशी बाही शिवतो त्याचप्रमाणे इथं बाही शिवून तयार झालेली आहे. बघा समोरच्या बाजूने बघा अशा पद्धतीने शिवून झालेला आहे. तर यावर एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर ही बाही डिझाईन शिवण्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि कोणालाही जमेल अशी ही साधी आणि सोपी बाही आहे. बघायला गेलं तर अवघड दिसते पण काहीच अवघड नाही इथं. तर साईडने हे अस्तर जोडून घ्यायचं आहे बरोबर. मैत्रिणींनो, तुम्हाला जर कुठली डिझाईन शिवते वेळेस जर काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये विचारत चला. बाही डिझाईन किंवा गळ्याची डिझाईन किंवा ब्लाऊज शिवते वेळेस तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर विचारत चला, तुमच्या प्रश्नांना मी उत्तरं देत जाईन. तर बघा इथं अस्तर जोडून झालेला आहे. तर उरलेला कपडा मी साईडचा कट करून टाकलेला आहे. तर हा जो कापड घेतलेला आहे तर मी साडीतला कपडा घेतलेला आहे आणि त्याला सेम तसंच अस्तर इथं घेतलेलं आहे बघा. तर लांबी घेतलेली आहे याची मी साडेपाच इंच आणि रुंदीला घेतलेला आहे साडेचार इंच. आता असं शिवून घ्यायचं आहे आणि इथं साईडला थोडं आल्याच्या नंतर थोडं अंतर सोडून याला आता सव्वाशे करून घ्यायचं आहे बघा. बघा सव्वाशे करून झाल्याच्या नंतर इथं एक बो तयार करायचा आहे आणि यासाठी छोटे छोटे आपल्याला प्लेट टाकायचे आहेत जवळजवळ. असे प्लेट टाकून झाल्यावर आता सेंटरमध्ये आपल्याला सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला जर मशीनवर येत असेल तर तुम्ही मशीनवरही शिवू शकता, पण मी तुम्हाला इथं हाताने शिवून दाखवत आहे, कारण की मशीनवर शिवते वेळेस तुम्हाला ज्या कोणी मैत्रिणी नवीन असतील तर त्यांना असं जमणार नाही मशीनवर शिवण्यासाठी, म्हणून इथं मी हाताने शिवून दाखवत आहे तुम्हाला. तर बघा किती छान इथं एक बो तयार झालेला आहे. तर असा बो तयार करून घ्यायचा आहे आणि हा बो इथं बघा सेंटरमध्ये ठेवून शिवून घ्यायचा आहे. असा व्यवस्थित ठेवायचा आहे इथं.
तर आता एका साईडने शिवून घ्यायचं आहे अगोदर आणि पुन्हा एका साईडने व्यवस्थित शिवायचं आहे. दोन्हीही साईडला अंतर समान आहे की नाही हे बघायचं आहे. तर त्यावर मी डबल टीप मारत आहे बघा. बघा असे डबल टीप मारून घ्यायचे आहे. आता दोन्हीही साईडला समान अंतर आहे का तेही बरोबर चेक करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला शिवून घ्यायचं आहे बघा. तर इथं अशा पद्धतीने बघा ही डिझाईन शिवून इथं मी घेत आहे. तर एक वेळेस शिवून झाल्यावर आपल्याला अनेक वेळेस त्यावर टीप मारून घ्यायची आहे. माझ्या गोड ताईंनो, खूप कमी वेळामध्ये ही बाही डिझाईन तयार होणार आहे. तर तुम्ही ही अशी बाही डिझाईन शिवून तयार करा आणि तुमची बाही कशी झाली आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा इथं मधला बो लावून झालेला आहे. तर आता यावर आपल्याला एक शो बटन लावून घ्यायचं आहे तिथे शिवून बघा. तर मी गुलाबी कलरचं शो बटन इथं घेतलेलं आहे. तर याच्या सेंटरमध्ये आता खालून आपल्याला सुई वरती घ्यायची आहे. पुन्हा हे शो बटन इथं बरोबर लावून घ्यायचं आहे बघा. सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित. माझ्या गोड ताईंनो, काठपदर ब्लाऊजवर ही बाही डिझाईन कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या ज्या ताईंना ही बाही डिझाईन आवडली आहे त्यांनी एक एक लाईक करायचा आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की बाही डिझाईन कशी वाटली. मैत्रिणींनो, जेवढा वेळ मला शिवण्यासाठी लागतो तेवढा वेळ तुम्हाला बघण्यासाठी लागत नाही, म्हणून बाही डिझाईन कशी झाली ती सांगायला विसरू नका.